शेतकरी मित्रांसाठी आज दिनांक सोळा फेब्रुवारीच्या संध्याकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. कापसाच्या बाजारभावामध्ये झाली सुधारणा, बाजारभाव सहा हजार नऊशेपर्यंत गेले तर सोयाबीनचे बाजारभाव जैसे थे. नागपूर जिल्ह्यातील तेंदूपत्ता कामगारांना दिवाळीचा बोनस मिळणार कधी? तीन महिन्यापासून प्रतीक्षा कायम. वन अधिकारी उदासीन असल्याचा तेंदूपत्ता कामगारांचा आरोप. राज्यातला कापूस उत्पादक शेतकरी मेटाकुटीला, सरकारचं कापूस बाजारभावाकडे दुर्लक्ष. चांगल्या भावाच्या प्रतीक्षेमध्ये अद्यापही शेतकऱ्यांचा कापूस घरातच पडून भाव पडल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहण्याची शक्यता. जिल्ह्यामधून अकोला जिल्ह्यातील अकोट बाजार समितीमध्ये कापसाची आवक वाढली, मिळाला सात हजार दोनशे रुपयापर्यंतचा कापसाला उच्चांकी बाजारभाव. अकोटमध्ये सुपर क्वालिटी कापसाचा बाजारभाव सात हजार पाचशेपर्यंत तर कमीत कमी दर मिळतोय सहा हजार आठशे रुपयापर्यंत. तर या होते मित्रांनो आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस संध्याकाळच्या झटपट आणि ठळक शेतकऱ्यांसाठी बातम्या. तर अशाच नवनवीन बातम्यांसाठी शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.